आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा तरी पण आम्ही सांगतो की नाही आपल्याला खूप कष्ट करावे लागतील मेहनत घ्यावी लागतील हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे नाही नाही मी एवढा मोठा माणूस नाही आहे खडसे साहेब मोठे नेते आहेत त्यामुळे साहजिक आहे त्यांनी आशीर्वाद घेणं त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं नाही त्या बाबतीत मी आपल्याला बरोबर तेच सांगतो किंवा ते माझ्या हातामध्ये काय नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे सोपी घेऊन चालतही नाही आपण सांगितलं सोपी येतं कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात त्यामुळे प्रत्येक निवडणुक चुरस आहे अधिक ताकदीने कामाला लागा अधिक जोमाने कामाला लागा कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा तरी पण आम्ही सांगतो की नाही आपल्याला खूप कष्ट करावे लागतील मेहनत घ्यावी लागतील हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे आता मी त्यांना बोलणार नाही त्यांना निवडणुकीचा निकाल आल्यावर कळेल त्यांना पाच लाखाचं मी आपल्याला लाखा सांगितलेलं आहे की पाच लाख मागच्या वेळेला आम्ही साडेतीन चार लाखापर्यंत पोहोचलो तो यावेळेला वीस टक्के मतं वाढलेले आहेत त्यामुळे मी सांगितलेलं आहे विशेष करून युवा वर्ग मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि सगळ्यांचा अकल हा भारतीय जनता पक्षाकडे विशेष करून मोदीजींकडे आहे आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन्ही जागा जळगाव आणि रावेर या ठिकाणी किती मतं देखील मिळतं हे मी सांगितलेलं आहे आणि निकाल आल्यावर तुम्हीच त्यांना सांगा नाही ना ना मी एवढा मोठा माणूस नाहीये खडसे साहेब मोठे नेते आहेत त्यांनी सांगितलंय की मी फक्त पी एम आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो खाली कोणाशी बोलत नाही त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही मला वाटतं नाही मग आता कसं आहे आता शेवटी परिवार आहे कुटुंब आहे त्या सुनबाई आहेत त्याच्यामध्ये वावगं काय मला वाटतं त्यात काही वावगं काही चुकीचं काही नाही आहे घरात घरात तुम्ही या ठिकाणी एका कुटुंबात राहतात एका परिवारातले आहात आणि रक्षक या आज नाही दहा वर्ष झाले खासदार आहेत त्या ठिकाणी आणि अशा वेळेला ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळेच घेतात पण टी तुम्ही दाखवतात सगळ्यांचे आशीर्वाद घेताना त्यामुळे साहजिक त्यांनी आशीर्वाद घेणं त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं म्हटलंय की, चुण चुण एक की तुम्हाला सांगितलं का त्यांनी आहे म्हणून चांगलं आहे ना मग चांगलं आहे काय वाईट काय नाही त्या बाबतीत मी आपल्या माझ्या हातामध्ये काय नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे त्यामुळे ते सगळं वर्तूनच होईल त्यांचं काय असेल एक एकनाथ शिंदे शिरोनाथ कोणाला मग आता विचारतील तेव्हा ना अजून आम्हाला तर विचार आता सध्या सगळे आमचे नेते राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत ने देवेंद्रजी निवडणुकीच्या किती आपण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत त्यामुळे हा विषय काही झालेला नाही विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असते तर मी निवडून आलो असतो नाही मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहीत नाही तर एकनाथजी काय बोललेत काय म्हणाले हे माझ्या तर तर काही कानावर नाही आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा सोबत अपडेट